कल्पना करा, तुम्ही मतदान करायला गेलात आणि तिथे मतदान यादीमध्ये तुमच्या नावाऐवजी याचा नवरा, त्याची बायको किंवा याची मुलगी, त्याचा मुलगा असे ठळक अक्षरात लिहिलेलं असेल तर, म्हणजे तुमचं नाव असूनही तुमच्या नावासमोर असं लिहिलेलं असेल तर काय होईल? आपलं नाव देखील दुसऱ्या कोणाच्या ओळखीवर अवलंबून असल्याचं पाहून राग तर येईलच, पण त्याचवेळी तुम्हाला राज्यघटनेने दिलेला अधिकार बजावता नाही आला त्याचं दुःख किती होईल. असाच प्रसंग स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीत घडला होता. या प्रसंगातून देशाने एक खूप मोठा धडा देखील घेतला आणि एक मोठा सामाजिक बदल देखील घडला. आजच्या व्हिडिओमध्ये असेच स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीची कहाणी बघणार आहोत. अतिशय मनोरंजक आणि काहीतरी शिकवण देणारा आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clear cut marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो clear cut marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. भारत स्वतंत्र झाला तेव्हा सर्व भारतीय महिला आणि पुरुष दोघांना एकाच वेळी मतदानाचा हक्क मिळाला. भारतीय लोकशाहीतील ही गोष्ट युरोपियन आणि अमेरिकन देशांमध्ये अधिक प्रगल्भ मानली गेली, कारण युरोपियन अमेरिकन देशात महिला, कामगार, स्थलांतरितांना मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष करावा लागला होता. काहींना बलिदान देखील द्यावं लागलं होतं. पण भारताने राज्यघटना स्वीकारल्यापासून देशातील एकवीस वर्षांवरील प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क मिळाला होता. जगातील लोकशाही देशांच्या इतिहासातील हा एक क्रांतिकारी निर्णय असल्याचं मानलं गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील महिलांना मतदानाचा अधिकार देण्याच्या महत्त्वावर अधिक जोर दिला होता. महिलांना मतदानाचा अधिकार नाकारणं हा एक प्रकारचा भेदभाव आहे आणि त्यांना लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी समान संधी मिळायला हवी असं मत त्यांनी मांडलं. आपल्याला सामाजिक आणि आर्थिक आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि अधिक समावेशक समाज निर्माण करण्यासाठी महिलांना राजकीय प्रतिनिधित्व गरजेचं आहे असं डॉक्टर आंबेडकरांचं ठाम मत होतं. मी महिलांनी मिळवलेल्या प्रगतीवरूनच समाजाची प्रगती मोजतो हे त्यांचं वाक्य आजही प्रसिद्ध आहे. दरम्यान महिलांना मतदानाचा हक्क देणं या निर्णयाकडे पश्चिमात्य देशांनी मात्र संशयाच्या नजरेने पाहिलं. काही तथाकथित परदेशी राजकीय विश्लेषक आणि पत्रकारांनी तर भारताची पहिली निवडणूक हीच या देशातली शेवटची निवडणूक असेल अशी भविष्यवाणी करून टाकली. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकवीस वर्षावरील सतरा पॉईंट सहा कोटी भारतीय मतदानासाठी पात्र होते. तेव्हा तब्बल पंच्याऐंशी टक्के भारतीयांना लिहिता किंवा वाचता येत नव्हतं. देशात पहिली निवडणूक घेण्यासाठी या सर्व लोकांची मतदार यादीत नोंदणी करणं बहुतांश निरक्षर मतदारांना समजेल अशी निवडणूक चिन्हे तयार करणं, लाखो मतपेट्या तयार करणे, मतदान पत्रिका छापणे, मतदान केंद्र उभारणं, निवडणूक अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देणं अशी अनेक कामं निवडणूक आयोगाला एकाच वेळी करावी लागत होती. दुसरीकडे भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी निवडणुका लवकरात लवकर घेण्यासाठी निवडणूक आयोगाकडे विनंती करत होते. पण तत्कालीन केंद्रीय निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांनी मात्र नेहरूंकडे आणखी वेळ मागितला. सुकुमार सेन एकोणावीसशे एकवीस मध्ये भारतीय नागरी सेवेत रुजू झाले होते. अखेर एकोणीसशे बावन्नच्या सुरुवातीला देशात सार्वत्रिक निवडणुका घेण्याचा निर्णय झाला. पहिली सार्वत्रिक निवडणूक घेण्यासाठी देशासमोर भौगोलिक आणि सामाजिक अशी दोन प्रमुख आव्हानं होती, असं ज्येष्ठ इतिहासकार रामचंद्र गुहा सांगतात. इंडिया आफ्टर गांधी या पुस्तकात रामचंद्र गुहा लिहितात, मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांना शेकडो किलोमीटरचा प्रवास करावा लागणार होता. कधी नदी पार करून तर कधी डोंगर दर्या जंगलातून वाट काढत मतदान केंद्रावर पोहोचावं लागणार होतं. तर दुसरी समस्या सामाजिक होती. उत्तर भारतातील अनेक महिलांची खरी नावे मतदान यादीत नोंदवली गेलीच नव्हती. गावात मतदार नोंदणी अभियान सुरू झालं तेव्हा अनेक महिलांची नावे ही अमक्याची सून, तमक्याची बायको, अमक्याची मुलगी, तमक्याची आई, बहीण अशी नावे देण्यात आली. मतदार याद्या तयार झाल्यानंतर महिलांच्या वेगळ्या नावांची गोष्ट मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांच्या कानी पडली. तेव्हा नियमांच्या बाबतीत कठोर असणाऱ्या सेन यांनी मात्र अशा नावांची यादी फेटाळली. ज्या महिलांची खरी नावे यादीत नाहीत त्यांची नावे सरळ मतदार यादीतून काढून टाकण्याचे आदेश सुकुमार सेन यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना दिला. जर यावेळी आपण या गोष्टीला परवानगी दिली असती तर यापुढे हीच परंपरा पुढे अनंतर चालू राहिली असती, अशी सेन यांना भीती होती. सेन यांनी या प्रथेला भूतकाळातील जिज्ञासू मूर्खपणाचे अवशेष असं म्हटलं आहे. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दरम्यान आठ कोटी महिला मतदानासाठी पात्र होत्या, पण सुकुमार सेन यांच्या त्या निर्णयामुळे अठ्ठावीस लाख महिलांना मतदानाचा हक्क असतानाही प्रत्यक्षात मतदान करता आलं नाही. विसाव्या शतकात भारतात परकीय व्यक्तीला घरातल्या महिलेचं नाव न सांगणं अशी प्रथा होती, असं ज्येष्ठ राजकीय विश्लेषक राशीद किदवई सांगतात. भारत स्वतंत्र झाला तेव्हा आपल्या समाजात महिलांवर अनेक बंधनं होती, विशेषतः उत्तर भारतात. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणी महिलांना अनोळखी लोकांशी बोलायला सुद्धा मुभा नव्हती. याशिवाय गावात महिलांची ओळख त्यांच्या घरातील पुरुषांच्या नावावरून करून दिली जात होती. अशा गोष्टी त्या काळच्या पुरुषसत्ताक मानसिकतेच्या प्रतीक होत्या. समाजातील अशा प्रथेमुळे ह्याची आई, त्याची पत्नी, मुलगी, सून अशी नावे देण्यात आली होती. यातील बरीचशी प्रकरणं ही बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान मधील होती, असं सुकुमार सेन यांनी निवडणूक आयोगाच्या रिपोर्टमध्ये नमूद केलं आहे. मतदार याद्या तयार करतानाच निवडणूक आयोगाच्या लक्षात आले की काही राज्यांमध्ये मोठ्या संख्येने महिला मतदारांची नोंदणी त्यांच्या स्वतःच्या नावाने नाही तर त्यांच्या पुरुष नातेसंबंधाच्या वर्णावरून झाली आहे. निवडणूक आयोगाचे कर्मचारी जेव्हा घरोघरी जाऊन नोंदणी करू लागले तेव्हा अनोळखी व्यक्तीसमोर या महिलांनी त्यांची योग्य नावे उघड करण्यास चक्क नकार दिला, असंही आयोगाच्या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. ही बाब सुकुमार सेन यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पहिली लोकसभा निवडणूक होण्याआधी पुन्हा एकदा मतदार यादी तयार करण्याचे आदेश दिले. नावासह पुरेसा तपशील दिल्याशिवाय कोणत्याही मतदाराची नोंदणी केली जाऊ नये अशी सक्त नोटीस सुकुमार सेन यांनी दिली होती. अधिकाधिक महिलांनी मतदान करावं यासाठी मतदार नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात अभियान राबवण्यात आलं. राजस्थान आणि बिहारमध्ये मतदार यादीतील महिलांची नावे दुरुस्त करण्यासाठी एक महिन्याची मुदतवाढ देखील दिली. एवढं सगळं करूनही लोकांकडून अत्यंत कमी प्रतिसाद मिळाला. शेवटी आठ कोटी महिला मतदारांपैकी अठ्ठावीस लाख महिलांनी आपली खरे नावं देण्यास नकार दिला. त्यामुळे शेवटी मतदार यादीत त्यांची नावे नाईलाजाने काढून टाकण्यात आली. पाच वर्षानंतर एकोणावीसशे सत्तावन्न मध्ये दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या. तेव्हा मात्र आपण सुटकेचा श्वास घेतला असं सेन सांगतात, कारण आयोगाने महिलांची नावे मतदार यादीत यावी यासाठी पाच वर्ष पुन्हा मेहनत घेतली. दुसऱ्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महिलांना त्यांच्या मतदानाची किंमत कळल्याचं दिसून आलं. एकोणावीसशे एकावन्न मध्ये अयोग्य नावे दिल्याने ज्यांची मतदार यादीतून नावं वगळण्यात आलं होतं, पण नंतर त्यांनी पुढे येऊन आपली नावे नोंदवली, कारण गावातील आणि नातेवाईकातील महिलांनी ज्यांनी योग्य नावे दिली होती त्यांनी मतदानाचा हक्क बजावल्याचे पाहून या महिलांनाही त्या गोष्टीची उत्सुकता लागली. कदाचित त्यामुळेही महिला पुढे आल्या असाव्या, हे सुकुमार सेन यांच्या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं. पहिल्या निवडणुकीनंतर लगेच सेन यांनी अधिकाऱ्यांना महिला मतदारांना त्यांची योग्य नावे जाहीर करण्यासाठी आणि नंतर त्यांची मतदार म्हणून नाव नोंदणी करण्यास प्रवृत्त करण्याचे निर्देश दिले होते. पक्ष आणि स्थानिक महिला संघटनांनाही यात सहभागी करून घेण्यात आलं. राजकीय पक्ष, नेते आणि कार्यकर्त्यांनीही यासाठी मेहनत घेतली. तसंच घरातील पुरुषांनाही महिलांच्या मतदानाचं महत्त्व पटवून दिलं, असंही अहवालात नमूद करण्यात आलं आहे. दुसऱ्या म्हणजे एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीआधी सुमारे चौऱ्याण्णव टक्के प्रौढ महिलांची मतदार म्हणून नोंदणी झाली. एकोणावीसशे बावन्न मध्ये आपण चांगल्या हेतूने अयोग्य नावे देणाऱ्या महिलांची नावे वगळली होती असं सेन यांनी पुन्हा अधोरेखित केलं. आता भारतातील लोकशाही व्यवस्थेला शहात्तर वर्ष पूर्ण झाली. या काळात आपण मोठी मजल घेतली असल्याचं रामचंद्र गुहा सांगतात. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेची आकडेवारी पाहिली तर महिला मतदारांनी पुरुष मतदारांना मागे टाकले आहे. गेल्या पाच वर्षात तेवीस राज्यात निवडणुका झाल्या, त्यापैकी अठरा राज्यात पुरुषांपेक्षा महिलांनी सर्वाधिक मतदान केलं आहे. याच प्रकारे महिला आपला हक्क या पुढेही बजावत राहिल्या तर पुरुषी मानसिकता असणाऱ्या लोकांना सडेतोड उत्तर मिळत राहील. आणि समाजात अजूनही ज्या ठिकाणी महिलांना कमी लेखलं जातं त्या ठिकाणी महिलांनी त्यांचा हक्क बजावून त्यांच्या मानसिकतेला धूळ चाटवली पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ बघणाऱ्या तुम्ही जर महिला असाल तर आपल्या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर पुरुष असाल तर आपल्या पत्नीला, आईला, मैत्रिणीला हे शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ बनवण्याचा आमचा उद्देश सफल होईल. आणि अजून एक महत्त्वाचं, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या clear cut marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.